ब्रिटिशांनी 1918ला आमचं सगळे शस्त्र जप्त केले. या वाड्याचा इतिहास अजून एक प्रकारे मोठा मानला जातो तो की मल्हारराव होळकर यांचं मामाचं घर म्हणजे हा बारगळ जहागीरदार वाडा.
नमस्कार मंडळी, नंदनगरीमध्ये आपले पुनश्च एकदा स्वागत असो. एका ऐतिहासिक स्थळाची अनुभूती घेण्यासाठी नंदुरबारहून ST बसने मी प्रवासाला सुरुवात केली. रेल्वे ब्रिजजवळील हे मिरची यार्ड, इथल्या मिरचीला साता समुद्रापार मागणी असते. प्रवासात मध्येच गुजरात सीमेवरील अंतुर्ली गाव लागले आणि बसमधून भोवतालचा परिसर निहाळताना मला एक बालगीत चटकन आठवले. पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. होय मंडळी, मी निघालो आहे सुभेदार मल्हारराव होळकरांच्या मामाच्या गावाला, अर्थातच तळोद्याला. तळोदा सातपुडा पर्वत आणि तापी नदीच्या मध्ये वसलेले एक तालुक्याचे ठिकाण. असे सांगितले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत स्वारीच्या वेळी तापी किनारी तळ दिला म्हणून नाव पडले तळोदा. सुपीक बागायती जमीन आणि डोंगरा एवढाले वाळूचे डेपो दिसायला लागले की तापी नदी जवळ आल्याची आपल्याला चाहूल लागते. तापी ही महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी पश्चिम वाहिनी नदी. पहिला क्रमांक लागतो तो नर्मदेचा. गुजरातमधील सोनगडजवळ तापीवर उकाई धरण बांधलेले आहे, त्याचे हे बॅकवॉटर. हातोडा ब्रिजवरून तापी मातेचे विस्तीर्ण पसरलेले हे पात्र पाहून डोळे गरगरायला लागतात. तळोद्याच्या बस स्टँडला उतरून विचारपूस केली आणि ठाव ठिकाणा घेत मी पोहोचलो ऐतिहासिक बारगळवाड्याजवळ. याला बारगळगडी म्हणूनही ओळखले जाते. हाच आहे सुभेदार मल्हारराव होळकरांचे मामा भोजराज बारगळ यांचा बारगळवाडा. वाड्याचे हे भव्य प्रवेशद्वार पाहून आतील वाडा किती भव्य दिव्य असेल याचा अंदाज आपल्याला लावता येऊ शकतो. वाड्यात आत आल्यावर 350 वर्षापूर्वीच्या वैभवशाली इतिहासात आपण प्रवेश करतो आणि हाच इतिहास मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार, मी ऋषिकेश मल्हारराव बारगळ, बारगळ जहागीरदार तळोदे. आज हा विषय जो आहे हा इतिहासाबद्दल आपण थोडंसं बोलूया. आमचा बारगळवाडा हा 1661मध्ये बांधला आहे. या माड्याचे पूर्वज म्हणजे प्रमुख मालक आमचे भोजराज बारगळ हे यांनी हा वाडा बांधलेला आहे.
तसेच या वाड्याचा इतिहास अजून एक प्रकारे मोठा मानला जातो तो की मल्हारराव होळकर यांचं मामाचं घर म्हणजे हा बारगळ जहागीरदार वाडा. हा तळोद्याला आहे. पूर्वी धुळे जिल्ह्यात होता, आता नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. मल्हारराव होळकरांमुळे आमचं पूर्ण इतिहासामध्ये नाव कोरलं गेलेलं आहे. शूरवीर मराठ्यांमध्ये त्यांचं पण नाव आदराने घेतलं गेलेलं आहे. पेशव्यांच्या सैन्यामध्ये प्रमुख ते होतेच, त्यांच्यामुळेच पेशव्यांचं साम्राज्य वाढत गेलं आहे असं बोललं तरी त्यात काही दुमत नाही आहे. आमच्या वाड्याचा अजून एक इतिहास असा आहे की आमचे पूर्वज सांगत आलेले आहेत की शिवाजी महाराजांची जी सुरतेची लूट होती पहिली, ती इथे आली, परंतु याच्या इतिहासात कुठेही नोंद नाही. परंतु ती आम्हाला आमच्या पूर्वजांपासनं, वडीलधाऱ्या आजी आजोबांपासनं कळलेले, सांगितलेले. बाकी आमच्या वाडा म्हणजे शनिवार वाड्याचं जे प्रमुख द्वार आहे त्याच्यापेक्षा मोठं द्वार आमचं आहे. हत्तीचा अंबारी असलेला हत्ती आमच्या दारातनं सहज आत बाहेर येऊ शकतो. आमचा वाडा हा पूर्ण सागी लाकडाने बांधलेला आहे, नक्षीकाम झालेलं आहे. आता 368 वर्ष झाल्यामुळे वाड्याची पडझड पण मोठ्या प्रमाणात आता होत आहे. पूर्वीचे कामगार आता तसे राहिले नाही आणि याची काही डागडूज आता व्यवस्थित होत नाही, कारण तसे लाकडेही आता मिळत नाही आणि नक्षीकामही होत नाही. आमचा वाडा हा 5 एकरमध्ये बनलेला आहे. 3.5 एकरमध्ये वाडा बनला आहे आणि वाड्याच्या आजूबाजूला जी बाहेरची जागा आहे बुरुंजाची ती 1.5 एकरच्या आसपास येते. असं एकूण 5 एकरमध्ये हा वाडा बांधलेला आहे. आणि हा वाडा पूर्वी 5 मजली होता. आमच्या या वाड्याने जवळजवळ 3-4 मोठे भूकंप सहन केलेले आहे. 92-93मध्ये जो भूकंप झाला होता मोठा, त्याच्यामध्ये आमचा वाडा झुकला गेला पूर्णपणे आणि 5 गावचे लोक बोलवून या वाड्याला दोरखंड बांधून पश्चिमेकडनं पूर्वेकडे त्याला खेचला आणि जेवढं त्यांना सरळ करता येत होतं तेवढं त्यांनी सरळ केलं. परंतु तो झुकल्या असल्यामुळे बरीच त्याची नाजूकता तयार झाली आणि तो पडायलाही लागला. तर त्यामुळे वरचे 4 मजले उतरवून घेतले. आता काय एकच मजला बाकी आहे आमच्याकडे आणि दुसरा जो मजला आम्ही उभारलेला आहे तो काय एवढा खास नाही. अजून एक विशेष महत्त्वाचं म्हणजे ब्रिटिशांच्या गॅझेटमध्ये एक उल्लेख आहे. तो उल्लेख असा आहे की मल्हारराव होळकर जेव्हा घोडेस्वारी करायला बाहेर फिरायला गेले, बाहेर म्हणजे इकडे तापी रस्त्यावर हातोडा रस्ता आहे आमच्याकडे, आता सध्या तिथे कोर्ट आहे, त्या कोर्टाच्या पाठीमागे जंगलच होतं आजूबाजूला तेव्हा परिसरामध्ये.
तर 4-5 मित्र सहज इथून गेले घोडेस्वारी करायला आणि खेळता खेळता ते झोपले. झोपले असताना आता ते शेवटी बालकच ना सगळे, ते झोपले तसेच झोपले ते. परंतु जेव्हा आजूबाजूच्या लोकांचं लक्ष गेलं तेव्हा मल्हारराव होळकरांना ऊन लागू नये म्हणून नागाने फणा धरली होती आणि सावली त्यांच्या चेहऱ्यावरती पाडली होती त्याने. तर ज्यांनी बघितलं ते घाबरले आणि ते पळत वाड्यावर आले आणि सांगितलं की असं असं झालंय की बाबांना म्हणे सापानी वेटोळा मारलेला आहे. परंतु तसं नसताना हे सगळे धावत तिथे गेले, जागेवर बघितलं ते एक नागाची फणा, मोठा नाग होता, त्या फण्याने त्यांच्या चेहऱ्यावर सावली येत होती. मग विचार केलं, सांगितलं की काय बाबा हा प्रकार काय आहे. तर त्या सर्वांनी असं उल्लेख केला होता की हा कर्तबगार मुलगा निघणार आहे, हा खूप घराण्याचं नाव काढणार आहे आणि हा मोठा राजा होणार आहे. आणि त्यांचे बोल हे त्यांनी खरे उतरवलेच आहे, हे सगळ्यांनी बघितलेलेच आहे. त्यानंतर राजकीय धडे, सैनिकाचे धडे, त्यानंतर घोडेस्वारी सगळी मल्हारराव होळकरांनी या वाड्यात शिकली. इथून ते कदम बांड्यांकडे गेले आणि तिथून पुढे त्यांची जशी प्रगती होत होती त्याप्रमाणे ते पुढे जाऊन पेशव्यांना मिळाले आणि पेशव्यांबरोबर असताना हा त्यांचा इतिहास संपूर्ण जगाला माहिती आहे की एक मोठा योद्धा असा माणूस या खानदेशामधनं पण बाहेर गेला आहे आणि त्यांनी नाव काढलेलं आहे. बाकी आमच्या इतिहासामध्ये नोंद असल्यामुळे त्याचा आम्हाला आमच्या तालुक्यातल्या लोकांना खूप गर्व आहे, अभिमान आहे.
वाड्यातील या तोफेविषयी सखोल माहिती मिळाली.
पुरंदरी तोफ म्हणतात हिला. जे शिवाजी महाराजांचा पुरंदर होता तिथे कारखाना होता, त्यात कारखान्यामध्ये अशाच तोफा बनत होत्या. अशा याच्यामध्ये आपल्याकडे जवळजवळ 5 ते 6 तोफा होत्या. ब्रिटिशांनी 1918ला आमचं सगळे शस्त्र जप्त केले. ते जप्त याच्यामध्ये 2 तोफा मोठ्या त्यांनी कस्टडीमध्ये ठेवल्या त्यांच्या. त्याच्यातली एक तोफ आता पोलीस स्टेशनला आहे आणि 2 तोफा ज्या होत्या त्या आम्हाला सापडल्या रस्ता खोदताना रोजव्याला. तर त्या छोट्या ह्याच्यापेक्षा, आणि त्या तोफा आमच्या काकांनी प्रतापूरचे जहागीरदार आहे राणाजी, त्यांना गिफ्ट केलेले आहेत त्या. आणि काही बुरुंजामध्ये खोदत असताना सापडलेल्या आहे, सुरत नाले तोफा म्हणतात त्याला, जे उंटावर बसून किंवा घोड्यावर बसून जी तोफ मारली जाते छोटी, सध्या आमच्या काकाच्या घरी आहेत त्या. या जाळीचं वैशिष्ट्य असं आहे की इथून माणूस पाहतो त्याला फक्त जाळी दिसते, आतलं काहीच दिसत नाही. आणि आतून जी व्यक्ती पाहते त्याला बाहेरचं सगळं दिसतं आणि बाहेरच्याला आतमध्ये कोण उभं आहे ते दिसत नाही.
आता ही जाळीची जी रचना आहे ही आजकालच्या सुतारांना जमत नाही आहे, त्यामुळे आपण सुतारी बोलवले तर त्यांच्यानी हे काम होत नाही.
नाही नाही. बारगळ घराण्याला तळोदा ही जहागिरी मिळालेली होती. भोजराज बारगळांनी आपल्या कर्तबगारीने जहागिरीचा कारभार यशस्वीपणे सांभाळून संस्थानाच्या सीमेचे संरक्षण करण्यासाठी हा भव्य वाडा बांधला.
हे या वाड्यामध्ये जी नक्षी आहे पूर्ण, त्याचं हे सॅम्पल आहे. म्हणजे हीच नक्षी पूर्ण वाड्यामध्ये तुम्हाला दिसेल.
वाड्याच्या मुख्य दरवाजाच्या आतील छतावर चौकोनी आकारात नक्षीकामाचे छोटे छोटे सॅम्पल बसविलेले आहेत. हा वाड्याच्या नक्षीकामाचा कॅटलॉगच म्हणावा लागेल. वाड्याचा हा मुख्य चौक अर्थातच वाड्याचे मध्यवर्ती ठिकाण. कौटुंबिक कार्यक्रमासाठी या चौकाचा वापर केला जायचा. वाड्याच्या दर्शनी भागातील गॅलरीमध्ये ज्या जाळ्या आपण पाहिल्या त्या पूर्वी येथे बसविलेल्या होत्या. मंडळी, मल्हारराव होळकर अवघ्या 3 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यामुळे आईसह ते जेजुरीजवळील मूळ गाव असणाऱ्या होळ येथून तळोद्याला मामाकडे आजोळी राहावयास आले आणि साहजिकच त्यांचे संपूर्ण बालपण इथेच गेले आणि त्यांचा विवाह देखील मामाच्या कन्येशी याच वाड्यामध्ये झाला. हा वाड्याचा मुख्य भाग. बारगळ आणि होळकर घराण्यातील शूरवीरांच्या प्रतिमा वाड्यातील भिंतीवर लावलेल्या आहेत. वाड्यामध्ये याच ठिकाणी भोजराज बारगळ जहागीरदार यांचे वास्तव्य होते. वाड्याला चौफेर फेरा मारून मी हा वारसा जाणून घेतला. वाड्याच्या तटबंदीची पडझड झालेली दिसली, मात्र बारगळ जहागिरीची पताका इतिहासामध्ये चंद्र सूर्य असेपर्यंत फडकत राहील. भोजराज बारगळांचे वंशज इंदूर इथे तर काही आजही याच वाड्यामध्ये वास्तव्यास आहेत. संपूर्ण वाडा हा सागवानी तर प्रवेशद्वाराचा हा दरवाजा औदुंबर वृक्षापासून बनविलेला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 1940मध्ये या गडीला भेट देऊन तळोदेकरांच्या मनात स्वातंत्र्याचे स्फुरण फुलविले. हा इतिहासही आपल्याला दृष्टीआड करता येणार नाही. शेवटी श्रीमान ऋषिकेश बारगळांचे आभार मानून मी तळोद्याचा निरोप घेतला. मंडळी, पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.